राष्ट्रीय अध्यक्षपदाची निवडणूक दिनांक सात डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी देव पॅलेस, हिंगोली, महाराष्ट्र येथे राष्ट्रीय निवडणूक निर्णय अधिकारी श्री रामराव दाभाडे यांची उपस्थितीत झाली. पंजाबमधील फरीदकोट येथील रहिवासी अमरजीत सिंग यांची अध्यक्षपदी निवड झाली. त्यांनी त्याच दिवशी डॉक्टर राजेंद्र गवई यांना राष्ट्रीय सरचिटणीस आणि रामराव दाभाडे यांना राष्ट्रीय कोषाध्यक्ष म्हणून घोषित केले. पुढे त्यांनी आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रीय कार्यकारी समितीची घोषणा केली. राष्ट्रीय कार्यकारी समितीमध्ये डॉक्टर अजित सिंग चहल, हरियाणा यांना उपाध्यक्ष आणि दोन सचिव म्हणून नियुक्त करण्यात आले. एक डॉक्टर बालकृष्ण चोप्पारा आणि दुसरे गुरदीप सिंग बाहिया. राष्ट्रीय महापरिषदेची ही बैठक हिंगोली जिल्ह्याने आयोजित केली होती. राष्ट्रीय महापरिषदेने महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस श्री मधुकर मांजरमकर, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि कार्यकर्ते यांनी पार पाडली. त्याबाबत महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष श्री जकप्पा कांबळे यांनी आभार मानले. या प्रसंगी भारतातील इतर राज्यामधून आलेले पदाधिकारी उपस्थित होते. तसेच महाराष्ट्रामधून प्रत्येक जिल्ह्यातील पदाधिकारी उपस्थित होते. अमरावती जिल्हाध्यक्ष श्री हिम्मत ढोले रिपाई, अर्जुन खंडारे सरचिटणीस महाराष्ट्र प्रदेश रिपाई, साहेबराव भालेराव प्रवक्ता विदर्भ प्रदेश रिपाई, अमरावती शहराध्यक्ष निर्मल सरदार रिपाई, अतिश डोंगरे महासचिव शहर अमरावती रिपाई, राहुल गवई केंद्रीय कार्यकारिणी सदस्य रिपाई, प्रभाकर माहोळ अध्यक्ष अचलपूर तालुका, प्रल्हाद खंडारे, दीपक सरदार, मनोज थोरात, सागर गवई, प्रकाश इंगळे, सुनील देशमुख, सतीश हरणे, सुनील सरदार, शुभम शिरसाट, राहुल नेतनराव, दिलीप तायडे यांनी केले आहे. vidharbha wadal News, Amravati.